एकीकडे ठाकरे बंधूंची भेट झाली, युतीवर चर्चा झाल्याची माहिती मिळते, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये राहणार की नाही याच्यावर चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची राजकीय युती झाल्यास महाविकास आघाडीचं भवितव्य काय असेल याचीही चर्चा सुरू झाली आहे. जाणकारांच्या मते उद्धव ठाकरे महाविकास आघाडीला रामराम करण्याची शक्यता जास्त आहे. राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये राहणं हे राजकीय दृष्टीनं सोयीचं नसणार आहे, तर काँग्रेसचीही राज ठाकरेंमुळे अडचण होणार आहे आणि त्यामुळे युतीची घोषणा होताच उद्धव ठाकरे महाविकास आघाडीशी काडीमोड घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाकरेंची राजकीय गट्टी, महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी. ठाकरेंची युती झाल्यास महाविकास आघाडीचं काय होणार? उद्धव ठाकरे महाविकास आघाडीला रामराम करणार? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंमध्ये आता राजकीय चर्चांना सुरुवात झाली आहे. बंधुप्रेमाच्या पलीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीगाठी गेलेल्या आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती झाल्यास त्यांच्या युतीला लढण्यासाठी ऐसपैस राजकीय अवकाश आणि भूमिकाही लागणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची मराठी भाषा आणि मराठी माणूस अशी ठाम भूमिका आहे. महाविकास आघाडीला सोबत ठेवून ही भूमिका घेऊन निवडणुकीला सामोरं जायचं तर ती भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी sharad pawar पक्षाला अडचणीची ठरू शकते. त्यामुळेच राज ठाकरेंना सोबत घेतल्यावर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीला रामराम करण्याची शक्यता आहे. आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव राहणार की नाही याबाबत चर्चा सुरू झाली आहे.
मुंबई महापालिकेची निवडणुका ही खूप महत्त्वाची आहे. मुंबई महापालिका ही आपल्याकडे राहणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने जर राज ठाकरे आणि उद्धवजी प्रयत्न करत असतील तर त्यांनी एकत्र यावं, आमच्या त्यांना शुभेच्छा.
महाविकास आघाडी महाविकास आघाडीत येण्यासाठी निमंत्रण देत नाही का राज ठाकरेंना?
आता त्यांची इच्छा आहे, आम्ही काय निमंत्रण देणार. त्यांना जर यायचं असेल तर ते निश्चित त्यांचं स्वागतच होईल, पण त्यांना जर नसेल यायचं तर आम्ही जबरदस्ती कशी करू त्यांना.
शरद पवारांच्या पक्षातील शीर्षस्थ नेत्यांना मात्र वेगळंच वाटतंय. उद्धव ठाकरेंचा व्यापक दृष्टिकोन आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे Mahavikas Aghadi सोडण्याचा विचार करणार नाहीत असं sharad pawar समर्थकांना वाटतंय.
आजच्या घडीला Mahavikas Aghadi म्हणून आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी काम करतोय. येणाऱ्या भविष्य काळातल्या निवडणुका Mahavikas Aghadi म्हणून आम्ही करणार.
महाविकास आघाडीचा साथ सोडणार का असं वाटतंय का उद्धव ठाकरे?
नाही काय सोडतील आता, आता काय सोड, आता आम्ही एकत्र आता आंदोलन चालू आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची जनसुरक्षा कायद्यामुळे. मला वाटत नाही तसं काय.
कारण की दोन्ही बंधूंची बंधुद्वार चर्चा सुरू आहे अजूनही.
अजून एकमेकांना भेटतात, भेटल्यानंतर पहिले त्याची धोरणं जाहीर होऊन दे, मग आम्ही बोलतो.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील काही नेते मात्र राज ठाकरेंसोबतच्या युतीच्या घोषणेसाठी अधीर झाले. काहीही झालं तरी चालेल, पण पहिल्यांदा राज आणि उद्धव ठाकरेंची युती होऊ द्या असं काही नेत्यांना वाटतं. महाविकास आघाडीचा निर्णय परिस्थिती पाहून घेतला जाईल असंही काहींना वाटतंय.
नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे.
काल काहीतरी चर्चा चालली होती, त्यावेळेस म्हणे की ठीक आहे, आपण पाहू ना पुढे चर्चा करू, आम्ही वरिष्ठांशी चर्चा करतो असं काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं. ठीक आहे, ते जे काही असेल, पण आम्ही हे दोन भाऊ एकत्र आले म्हणजे जबरदस्तपणे मुवमेंट आहे.
पण महाविकास आघाडीची गरज राहणार नाही दोघं एकत्र आल्यावर.
नाही, दोघं एकत्र आल्यावर Mahavikas Aghadi गरज राहील की नाही राहील तो दुसरा पुढचा प्रश्न आहे. परंतु हे दोन भाऊ एकत्र आलं Mahavikas Aghadi फायदाच होईल ना, फायदाच होईल तो.
Uddhav Thackeray कोणत्याही परिस्थितीत Mahavikas Aghadi सोडणार नाहीत असं सांगण्यात येत आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तरी ती मुंबई, पुणे, नाशिक या पट्ट्यात होईल. राज्यभरात आणि देशभरात Uddhav Thackeray एकत्रच राहतील असा विश्वास ठाकरे समर्थकांनाही वाटतोय.
Mahavikas Aghadi ही देशव्यापी आहे, राज्यव्यापी आहे. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो की मुंबईमध्ये कदाचित ही भूमिका आमची किंवा तिकडची परिस्थिती आणि राज्यामध्ये आहे, पुण्यामध्ये वेगळी असू शकते, ठाण्यामध्ये वेगळी असू शकते. जिल्हा स्तराच्या निवडणुका कोणी कुठेवर लढवायचे नाही. ज्यावेळी राज्याचा हिताचा विचार असेल, देशाच्या हिताचा विषय, राजकीय विषयाचा हिताचा विषय असेल, त्यावेळी Mahavikas Aghadi ही राहणारच आहे. आणि आम्ही महाविकास आघाडीतून आता कुठच्याही प्रकारे अशी भूमिका नाही आणि आम्ही बाहेर पडणार नाही.
मुंबईत लढताना महाविकास आघाडीतून लढणं हे राज ठाकरेंनाही सोयीचं होणार नाहीये. शिवाय काँग्रेसचीही राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे अडचण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे राज ठाकरेंची युती उद्धव ठाकरेंपुरती मर्यादित ठेवून विरोधकांची ताकद वाढवण्यावर भर दिला जाऊ शकतो असंही सांगण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.